नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत Jalna विभागांतर्गत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया यासंबंधी अशी अधिक अशी माहिती. तर यामध्ये सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी एका वर्षाच्या कालावधीसाठी ही Apprentice ची भरती त्यांना करायची आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट I D आहे E triple one six two seven double zero two one one. यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही प्रकारे अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज तुम्हाला apprenticeship India dot G O V dot in या पोर्टलवरती करायचा आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ठेवण्यात आलेली आहे. तसेच एक तुम्हाला विहित नमुन्यातील अर्जसुद्धा भरून खालील ठिकाणी सादर करणे गरजेचं आहे. विहित नमुन्यातील अर्ज सादर करण्याचं ठिकाण दिलेलं आहे विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, अतिरिक्त औद्योगिक वसाहत, एन आर बी कंपनी समोर, छत्रपती संभाजीनगर रोड, Jalna या ठिकाणी जे आहे तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज सादर करणे गरजेचं आहे. विहित नमुन्यातील अर्जाची जी काही किंमत आहे हे ओपन कॅटेगरीसाठी पाचशे नव्वद रुपये आणि उर्वरित प्रवर्गासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये इतकं राहील. जेव्हा तुम्ही विहित नमुन्यातील अर्ज घ्यायला जाल तर तेथे तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र किंवा नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल तर ते याचे झेरॉक्स प्रत तेथे सादर करणे गरजेचं राहील. उमेदवारांनी M S R T C Jalna या आस्थापनेकरिता ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर अप्लाय केल्याची झेरॉक्स प्रत सादर केल्यानंतरच उमेदवाराचा विहित नमुन्यातील अर्ज जो आहे हा स्वीकारला जाईल आणि छापील अर्ज भरण्याकरिता राज्य परिवहन विभागीय कार्यालय, अतिरिक्त औद्योगिक वसाहत, औरंगाबाद रोड, Jalna या ठिकाणी जे आहे हे विहित नमुन्यातील अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आता यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की जे काही उमेदवार आहे जेव्हा त्यांची निवड होईल तर निवड झाल्यानंतर त्यांना स्टायपेंडसाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट उघडणे गरजेचं राहील. आता उमेदवाराचा जो काही प्रशिक्षणाचा कालावधी आहे हा एका वर्षाचा राहील असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आता वरती एका वर्षाचं दिलेलं आहे, परंतु यामध्ये एक ट्रेड आहे यांत्रिक मोटरगाडी, ज्याला आपण मेकॅनिक मोटर व्हेकल म्हणतो. तर येथे दिलेलं आहे की उमेदवार इयत्ता दहावी पास असला पाहिजे आणि उमेदवाराने सरकार मान्य दोन वर्षाचा मोटर मेकॅनिक व्यवसायाचा कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केलेला असला पाहिजे. आणि येथे ड नंबरचा जो पॉईंट आहे तो महत्त्वाचा आहे की इथे दिला आहे प्रात्यक्षिक प्रशिक्षण कालावधी दोन वर्ष राहील. आता हे चुकीने केलेलं आहे की नक्की त्यांना दोन वर्षाची Apprentice घ्यायची आहे, याबाबत जे आहे विभागामार्फतच तुम्हाला माहिती मिळेल. तर जे काही उमेदवार या ट्रेडचे असतील मेकॅनिक मोटर व्हेकल, त्यांनी एकदा जेव्हा तुम्ही ऑफलाईन अर्ज घ्यायला जाल तर तेव्हा त्यांना जरूर विचारायचं आहे. या ट्रेडच्या बावीस जागा आहे. त्यानंतर डिझेल मेकॅनिक या ट्रेडच्या बावीस जागा आहे.
पेंटर ट्रेडचे चार जागा आहे, शीट मेटल वर्करच्या अठरा जागा आहे. यानंतर मित्रांनो इलेक्ट्रिशियनच्या चौदा जागा आहे आणि वेल्डर ट्रेडचे सुद्धा दहा जागा आहे. अशा प्रकारे जे आहे वेगवेगळ्या I T I ट्रेड्सचे उमेदवार यामध्ये एलिजिबल आहे. उमेदवार इयत्ता दहावी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असला पाहिजे. आता वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर उमेदवाराचं वय अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चौदा वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असेल तर पाच वर्षाची सूट त्यांना दिलेली आहे. काही ट्रेडसाठी नऊ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये स्टायपेंड आहे, काहीसाठी दहा हजार चारशे रुपये आहे, काहीसाठी नऊ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये राहील. अशा प्रकारे जे आहे वेगवेगळ्या ट्रेडनी आहे जे स्टायपेंड आहे हे व्हॅरी करतं. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे M S R T C Jalna ची. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता आणि ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.